shabdastambhnews चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. बेकायदेशीर शस्त्रास्त्र पुरवठा करणाऱ्या रॅकेटवर उमरटी या गावामध्ये मध्यप्रदेश येथे Pune शहर पोलिसांची मोठी कारवाई. आंतरराज्यीय कारवाईत छत्तीस संशयित ताब्यात. संघटित गुन्हेगारी विरुद्धच्या महत्त्वपूर्ण तपासात पोलीस उप-आयुक्त परिमंडळ चार आणि गुन्हे शाखेच्या विशेष पथकाने एक मोठे आंतरराज्यीय अवैध शस्त्रास्त्र पुरवठा व तस्करी करणारे रॅकेट उद्ध्वस्त केले आहे. विमानतळ पोलीस स्टेशन अंतर्गत हे कॉम्बिंग ऑपरेशन राबवण्यात आले होते. काळेपडळ पोलीस स्टेशन व वेगवेगळ्या पथकाने केलेल्या कारवाई त्या अनुषंगाने दाखल गुन्ह्यातील तपासाच्या आधारे उमरटी, तहसील लेघवा, जिल्हा बडवानी, राज्य मध्यप्रदेश येथे मोठ्या प्रमाणात बेकायदेशीर शस्त्रास्त्रे तयार करून पुरवठा करून आंतरराज्यीय तस्करी केले जाते. याबाबत तपासात निष्पन्न झाल्याने पोलीस उपायुक्त परिमंडळ चार सोमय मुंडे यांचे नेतृत्वाखाली परिमंडळ चार व गुन्हे शाखेच्या पथकाने मध्यप्रदेश पोलिसांच्या सहकार्याने दिनांक बावीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी पहाटे सदर ठिकाणी छापा टाकून कारवाई केली आहे. कारवाई दरम्यान सदर ठिकाणी बेकायदेशीर शस्त्रांच्या निर्मितीमध्ये सहभागी असलेले छत्तीस संशयित व्यक्तींना ताब्यात घेण्यात आले आहे. मोठ्या संख्येने शस्त्रे आणि शस्त्र बनवण्याचे साहित्य जप्त करण्यात आले. बेकायदेशीर शस्त्रांच्या मॉडेलिंग आणि निर्मितीसाठी वापरल्या जाणाऱ्या पन्नास भट्ट्या घटनास्थळी नष्ट करण्यात आल्या. अत्याधुनिक पद्धतीने शस्त्रास्त्रे भरण्याचे साहित्य जप्त करण्यात आले. बेकायदेशीर शस्त्रांचा पुरवठा करणाऱ्यांच्या साखळीचा शोध घेऊन अंतिम बेकायदेशीर शस्त्र प्राप्तधारकांची माहिती निष्पन्न करण्यासाठी तपास चालू आहे. पाहत रहा shabdastambhnews.